हरवलेले एकूण तीस मोबाईल फोन हस्तगत करून मूळ मालकांना परत देण्यात मिरारोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. मिरारोड पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातून रहदारी करणाऱ्या इसमांचे मोबाईल फोन हिरवण्याचे प्रमाण अधिक असून सदरबाबत जनतेने मिरारोड पोलीस ठाण्याच्या लॉस्ट अँड फाउंड प्रणालीवर ऑनलाईन तक्रारी केल्या होत्या. मोबाईल हरविण्याचे प्रमाण अधिक असल्याने सदर मोबाईल फोनचा शोध घेणेबाबत माननीय वरिष्ठांना मिरारोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने मिरारोड पोलीस ठाण्यात प्राप्त झालेल्या तक्रारींचे अवलोकन करून हरवलेल्या मोबाईल फोनबाबत सी ई आय आर पोर्टलच्या माध्यमातून तसेच हरवलेल्या मोबाईल फोनच्या I M E I क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण करून मोबाईल फोनचा शोध घेण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीसमध्ये मिरारोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास एकूण तीन लाख रुपये रकमेचे तीस मोबाईल फोन हस्तगत करण्यात यश आले असून ते मूळ मालकांना परत करण्यात येत आहेत. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक, मिरा रोड, श्री महेश तरडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मिरा रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरा रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत सरोदे, पोलीस निरीक्षक श्री राहुलकुमार पाटील, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष सांगवीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकृष्ण बोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण वंजारी, सहाय्यक फौजदार प्रशांत महाले, पोलीस हवालदार प्रफुल्ल महाकुलकर, प्रदीप गाडेकर, बालाजी हरणे, परेश पाटील, तानाजी कवटे, पोलीस अंमलदार शंकर शेवळे, अथर्व देवरे यांनी केलेली आहे. तसेच तांत्रिक मदत पोलीस हवालदार शून्य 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 दोन शून्य जयप्रकाश जाधव, नेमणूक माननीय पोलीस उपआयुक्त कार्यालय परिमंडळ एक, मिरारोड यांनी केलेली आहे.